मेल्यार काय काय चालतं, चल ताट झाला काय तुका, चला. थंडीला बघ काय तर. चल मुंगळी पण नाही मरत हा. चलतस तर.
अरे चल रे, ए, थंय. चल ना तू.
चल लवकर फटाफट पाव चल योग ये टोप.
हो मी नाही घेणार अजिबात.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी पाटी पुष्पा तुमका दिसताचा. तर सकाळी सकाळी तुमचं खूप स्वागत करता, शुभ सकाळ करा. हां तर चला मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज भाजी काढून नेऊची आहे बाजारात. पुष्पा येणार आज. पुणग्या पुणग्याची बरीचशी कामं आहेत, त्यामुळे पुष्पा येतंय मी म्हणता येतंय, तू काय भीतस, त्यामुळे मला टेन्शन नाही पुष्पा असताना. तर चला सकाळी सकाळी भाजी काढूया मुळ्याची. घेवडो काल काढलेलोच हा. चल ताबा घे मैदानाचा. लागतं थंडी भरपूर आताशी.
माझं
कुपळायच जायची अशी सरासर मुळे मुळे तेवढे कुपळ चांगले. हे बघा मस्त सकाळी सकाळी हिरवी हिरवी गार आमच्या शेतातली भाजी. <laughs> पाना मोडू नको. काल मी इले तेव्हा पाय जायत नव्हते, आता लगेच रुपतच बघ ती.
सकाळचा दव पडलेला खुळा असा.
फटाफट वीस पंचवीस जोडी झाले, मॉब झाले. तुझा मोबाईल बघूचो ना, मग भाजी काढू घेऊ कवी.
हो मोबाईल मी बघितच नाही, काहीतरी त्यांका सांगा
ठराविक ठराविक ठेवीत चल हा. मुळे मुळे झालेले काढायचे. येस, हे बघा अशी तुमका भाजी ताजी खाऊची असत तर आमच्यात मिळतली, पण आमची कशी सेंद्रिय आहे, त्यामुळे ऑर्गॅनिक नाही फॉर्गॅनिक नाही काय नाही, सेंद्रिय शेती सगळी.
भाजी बघा कोवळी कोवळी कुळकुळीत एकदम. काय गो नसली तरी होय म्हणून पुष्पा सांगत हा, पुष्पाच्या नादाक लागा नको. तर मित्रांनो हे बघा सकाळी सकाळी वातावरण बघा एकदम.
भांडा हाया एक इकडे भांडा इकडे आणायचं.
दे दे सरळ दे, हात तुझे असं तुझे ह्याच्या नाजूक बावल्यासारखे.
हो तुझे रा चांगले होत ना.
फटाफट उडवीत जा, बघित नाही बसायची. जरा मोठे होते मुळे अजून झाले नाहीत.
भाजीर कुसुरून पडलो.
मी सगळी नाही तर नाही खपली तर मामाकडे घेऊन जातले मस्तपैकी. कुळदाक पाणी लावल्या कारणानं आमका काढूक मिळत नाही सकाळीच. आता पुन्हा दहा खेपो सकाळी सकाळी शब्द होईत परत करा, मुनग्याच्या यात्रेसारखे होईत. पन्नास खेपो शब्द एकच झालो. तर मंडळी सकाळी सकाळीच बघ, तरी मी दहा खेपोच म्हटलं. तर मंडळी आवाज बघा पक्ष्यांचे, वातावरण आधी मस्त असतं लवकर उठल्यावर. तर आत्ता वाजले होत किती वाजले, साडेसहा वाजले. आणि साडेसहा वाजता बघा
साडेचार हजार
वाजले साडेसहा. मी बघून येते गाड्या, तुझ्या नादाक लागान का ह्याचा जरा डोक्या सरबरीचा सांगताय का.
मी मुळे जाडे काढले नाही तर सांगशील न जाणार. दोन दोन दोन.
हे बघा केवढे काढले, धर धर ही धर ही धर पुढे पटापट बांधाक लाग, धुतलंच की बांधा या पटकन, लगेच आपले घेऊन गेलं.
हो तूच बा
भाजी सकाळी लवकर काढलास ना की ताजी राहत.
यय ठेवलं की मागच्याच ती.
धुक्या पडला आपण ती बघत त्या साईडनी का. आणि पुष्पा भाजी काढता. गो चल भात झाली. मोप काढलं ही लस एक तर लवकर लय कपली नाही तर माकाच गळ्यात पडत सगळी. काढ काढ बरा कवळीभर काढ एक. मोप दिवसाने उठतंय लवकर, नाही तर आपली आठ वाजल्याशिवाय उठण्याची सकाळ होत नाही. आणि बाजारात जाऊचा भाजी घेऊन घेवडो घराकडे काढून संध्याकाळीच काढलेलो आणि आता भाजी घेऊन बाजारात जाणार. बघूया कपता काय. ह्या काढीत तेव्हा या राप्या येत तेव्हा लवकर येणार. पुणग्यासारख्या झटपट नाही माणूस या.
हो
जरा हात उचल, इथे हातातनच घे, हातात नाही घे, खाई रावतली.
हो द चप्पल माझा जाऊचा हातात.
अरे कशी एखादा चप्पल घे. मेल्या मारण्याची जोड. तर चला जाऊया भाजी घेऊन. पुष्पाच्या नादात का सकाळी. चल दोन मिनिटात काढून काढून झाली. स्वेटर कोणाचा घातलं?
तुझा
कोणाक विचारलं?
विचार कर.
विचारू कशा काय म्हणजे?
हो
हा केसात व तुझ्या
काय
कोळी आहे नाही गो.
काय ते सांगू
पटापट धू आता नळार, दोन मिनिटात धू.
हो तुझा मी नाही मी नाही.
सोडून टाकू. ह्या लवकर उठला नाही आज, माझ्यामुळे उठला
हो तुझ्यामुळे मी उठलाय कधी.
नाही तर.
तुझ्या केवढं मोठं
काल माझा वजा अडकला ना गवताचा. तू नाही तर
ते होय तर घाल तुझे
काय गो,
का ना
तू येत नाही ना? तुझा कसं तोंडात काढीन का बघ.
मी नाही तरी.
ते
हे घे दोराचे घाल भिजून. हय चिखलात टाकू नको रे, हय झाडू पुणा
तू एक तर आळशी आहेस, त्यामुळे तुझी डोक्या सरबरीत झाला.
कोळा भाजी घ्या भाजी.
दहा रुपये फक्त, दहा रुपये फक्त, जास्त नको आमका, फक्त.
चल लोका थंय झाली बसांत.
तुका काल जर काढू का?
काल जर काढून उपयोग नसता. और बांधा हो जरा.
बांध माझ्या बाहेर गेलेली.
भेरेले सकाळी भेरेले
हम्म तुका का
सकाळी काय सांगते, पुष्पाचे पाय भेरेले, तुमचे हात भेरेले,
बाजार करतो माका द्या.
मग भाजी बावता कशी पण त्या उद्या तागत नाही उरवली तर मग
तुमका आग
बाजारात भाजी कोण घेणार? अयो.
घेणार म्हणजे
घ्या ना.
काय तुमका फालतू वाटलं गेणार ना.
खंय घेऊन बसणारी?
पाठीचे
तुमका कोणची फुगली कशी आज येणार कशी उठला?
पाच वाजता उठला.
कोण उठला?
आमका साधारण माहिती असतं. मोबाईलचा रिचार्ज संपला तर काय करणार.
एवढं भया
एवढं होईतो काय काढलेलो बांधाव नाही नु. तो पप्पा फक्त सांगा घेऊन दे माका.
मला कडे संध्याकाळी काढायची त्या
त्या संध्याकाळी नाही काढायची. पुष्पान जाणार भाजी बावता, त्यामुळे तू सकाळीच काढणी घेऊन जा.
संध्याकाळी भाजी बावता.
फाटी घेऊन पाठी बसणार कोण?
पुष्पा
हो मी
हो ते बरोबर बांधता आणि काय बांधा होई
बांधा ना पटाकन.
बरोबर आहे.
वीस रुपये जुडी.
बांधा नाही का हयच आठ वाजली.
तुका काय आला
मी नाही बांधणार. माझ्याकडे पसंत येत नाही त्यांचा काम काय.
धुवून ठेवले
आता वायचं घेऊन धुणार गो धू मुळा पटापटा.
मडकाव आहे का हो? जा पप्पांडे दिदू.
ते रवा देतो मी हात घालून माझा काम
मग गप बसाना कशाक ठेवणे मारतात तर मी बरोबर धुतोय. वाईट वाईट काय धुपाक नको कसा
आणि पुष्पा नाही कपली तर आपलं बैला पाडू गाडी येऊन आणून घालूया होय ना.
कसं काय
थापतली मुंग्यापासून मुंग्यात खप
म्हणजे मुंग्या सकाळी घेऊन गेला तरी खापा
माहिती खपता.
मैसूर नाही ना.
आत्र्यापेक्षा
कवक्याक फोन लावून विचारू का मग भाजी येता का आता?
सकाळी गेला की खपतोय. देवळाकडे मरणाची भाजी कापता.
तुमका काय वाटलं गिरायक येणार नाही की
जेवढं
मुळ्याच्या भाजी आहे?
त्या काय वाटत नाही मरणाची असता.
असली तरी माणसं घेणारी बरोबर घेतो, कोणाकडची घेऊची आहे ती. गो राप्या चल.
लाईटी घ्यायचा पेटत
मीच ठेवलंय ती, दिसत नव्हता. खयची लाईट पेटता ती असा नाही.
निघालो.
अगो आठ वाजली थंय जागा नाही मिळणार. थंय खंय बसाक मेळटा.
खंय गाव मग खंयची बगल्यारच घेतली येतलो
मी एका सांगान पुलार बसाय आपण पुलार थांबतली येणार जाणार गाडीवालो.
काय रे गपतली
साडी नाही सांभाळूच्या बरोबर.
साडी नाही गाडी.
गाडी काय सांभाळूची ना
पप्पा सांगतात गाडी सांभाळूची आहे तुका.
ते उगा चल.
चल तोंडाक थोबड्याक पावडर लाव तुझे.
पावडं नाही हया.
हा मी आता काढलंय जराशी.
लिपस्टिक लाव.
काय कोण बघणारा माका कोण बघू.
म्हणजे तुमका माझी घेणार तर युट्यूबवर दिसणार म्हणून तो घेऊन बसत की येतली लोकांवर.
पोरगी तुम्ही पुढे जातात तर प्रोत्साहन करीत ना.
प्रस्थान कसला करू तर देवा केला, आता तुम्ही व्हायचं करा तुमच्या पायावर. आम्ही अजून म्हातार झाला तर तुमकाच बघित राहायची की तुम्ही तुमच्या पायावर उभे राहा नको.
पाठी खेचूचा बघतास त्यांका. आम्ही आमच्याच पायावर आहोत, तुमच्या पायावर कसे आम्ही राहणार उभे?
कशा करतो
हो तुम्ही कोणाच्या पायावर उभे आहात हो? आपल्याच असणार मग तुम्ही
आपल्याच बाहेर उभो हा. मी माझ्याजवळ
तर ना ते पाया तो विषय नाही. आपण आपण आपलो संसार उभो तर आपण शिकाव काय
तुम्ही सांगतात पायावर कोणाच्या उभे आहात म्हणून.
पाया मी तोच त्याचो अर्थ बरोबर.
नाही बरोबर, तुझी तुझी बाजू बघूया कारण कसा आता मी बापून चाललो
तुम्ही थंय झोंबाट करशाल आता थंय रावशानी दोघ जणी एकटं.
आमच्या दोघांना काय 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 घाला आणि काय
तुमका घालायला हवं या दोघांका. <laughs>
हे पैसे
दूध आणलास? येवा चाय घालूया.
त्यांच्या नारदाना तो
असे का कितलेत दूध नाही आणि तांब्यात ना दूध काय भानगडी? कितलेतला तुम्ही पिणार वाटेत?
काय नाही
कितले कितलेतल्या बायकोक न्ही तांबेतल्या दोघांचा वेगवेगळा आता.
<laughs> ओ ना पिशी द्यावा विचार थंय. चल चल बाय. तर चला मित्रांनो आचऱ्याच्या बाजारात जाऊया आणि डायरेक्ट बाजारातच भेटाया.
टमाटे आणू का? ए
बाय काय कसे चहा आम्ही आणणार थोडे आहो लक्षात राहणार.
टमाटे आणू हा घेतले का?
आज ताक बनवचा होता.
भांगला तुझा ताक तुझा भांगला ताक बनवूचा होता आणि या बनवूचा होता.
आजच बनवचा. मग गुरुवारच बनवतोय मी ताक. उपवासवाल्यांका पण भेटता.
मग तुका आधी सांगा कोयत नाही की.
भाजी घेणार तर युट्यूबवर दिसणार.
देवा
हा हो बघ पुष्पा चालला.
<laughs>
तेव्हाच भाजी सकाळीच गेली काय काढू की.
हो. <laughs>
जा ना जागा येऊ यायला किक किक करीत राहा.